हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमच्या क्रिकेटच्या सामने आहेत, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ग्राउंड वगैरे बनवलेलं आहे आणि 4 टीम पाडल्यात. 4 टीममध्ये आम्ही आता खेळणार आहोत. कोण जिंकतोय काय ते तुम्हाला दाखवू आम्ही लाईव्ह. बघा. तर मित्रांनो, अजून मॅच चालू झालेल्या नाहीत, सामने अजून चालू झालेत नाही. बघा, आता चायची तयारी चालली. हे बघा, तो फाटे लाकडं तोडतोय. इकडे चाय बनवणार, चहा पिणार आणि नंतरला मग सामने चालू करणार. पोरं यायचे बाकी आहेत अजून, अर्धी पोरं आहेत, अर्धी नाही आलीत. दाखवतो तुम्हाला.
मला तर चहा पियाची नाही, मी चहा पित नाही. पाहिजे कोणाचं चहा पित नाही. हाय हाय.
हा फॅमिली, या चाय पियाला.
काय होतं दाखव, चहाची तयारी.
हे बघा, टोप बीप ठेवलेला आहे. आणि हे बघा, आमचे लाकूड तोडे आहेत.
चहा नको, तुम्हाला चहा प्यायची नाही?
मित्रांनो, बघू शकता किती जोरात तयारी चालू आहे. हे बघा, सगळे आलेत, अजून थोडे बाकी द्यायचे. इकडे ट्रॉफी वगैरे ठेवण्यासाठी, पाणी वगैरे पिण्यासाठी बनवलं टेबल. मित्रांनो, हे बघा, आता ट्रॉफी वगैरे बाहेर काढलेले आहेत आणि मेडल्स पण काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, मालिक वीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज असे आहेत ट्रॉफ्या. हा स्टॉल आहे आपला इथे. तर मित्रांनो, आता बघा ग्राउंडवरती हार वगैरे घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. काका सगळी तयारी करत आहेत आमचे, फुलं हार वगैरे लावत आहेत. आता नारळ देणार आहेत ते.
काका, खाली आम्ही पण दिसता पाहिजे, मला माहिती व्हाईट व्हाईट घातलं तो. आम्ही पण दिसतो पाहिजे.
एवढे सगळे टीम्स आहेत, अजून बाकीचे पोरं यायचे बाकी आहेत.
कोण गाराणे घालणार ते कोण असतं ते कोण? काका कुठे? काका बोल.
बोल.
बोल काका, ये काका बोल.
बोल जागेवाला.
फोडू का?
बोल जागेवाला, बोल काहीतरी.
काहीतरी बोला. गणपती बाप्पा.
काय थापट्या वाजव?
कोण कोण थापट्या वाजव? याला थापट्या वाजव.
हे पाठीमागे पडले बघ दादा.
हो, अरे हो मेलो थापटे वाजव म्हणता. काय म्हणणार आता त्या गुरुवार. थांब थोडं त्या साईड त्या येते का पण
ए, उभे राहा इथे.
हा.
सगळे उद्या.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. महादेव.
बोला बोला.
अजून अजून.
लक्षात येते का सगळ्यांना काय बोलतो मी?
अरे लक्ष तर द्या. ए, ऐका ए. कोण तर काय बोलत असलं जरा ऐका ना.
ऐकला. सॉरी.
ऐका, ए, ऐका.
जसं आपण दरवर्षी प्रतिवर्षाप्रमाणे आपण आजपर्यंत खेळत आलो, मजा करत आलो, तशीच मजा करायची आहे. कोणाला अरे तुरे काय विषय शब्द वर्ड जात असेल तर तिथे थांबवा, तिथे थांबवायचा. प्रत्येकाने मजा म्हणून खेळा. तर आजूबाजूला दगडी आहेत, आजूबाजूला दुखापत होण्यासारखी बरीच ठिकाणं आहेत, त्या झाडांच्या कुठे आहेत, सगळे सांभाळूनच तुम्ही फिल्डिंग करा, उड्या मारा. आणि आता एकामेकाला
हे वीर दादा आहेत, ते टिप्स देत आहेत आम्हाला.
निर्णय अंतिम राहणार आहे.
बघू शकता.
पंच बोलले चुकीचा असला तर त्याला अडतुरवर जाऊ नका. पंच बोलले ना, चार चार पंच ठेवले, चार चार अंपायर ठेवले, ते बोलतील अंतिम निर्णय.
नसेल तरी पण तुम्ही ऍक्सेप्ट करा.
काय होत नाही त्यांना एकाने काही आउट झाल्याने किंवा एकाने रन कमी जास्त झाल्याने. ठीक आहे, मजा करा, एन्जॉय करा.
एन्जॉय करण्यासाठी आपण आलो इकडे. आपली पोरं आहेत.
पोरं सगळे आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. 4 टीमची पोरं आहेत आमच्या इकडे, आमच्याच एरियातलेच आहेत ते मॅचेस. आता परत कशाला उभं राहायचं आहे?
अरे चल ना.
Hello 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 hello,
Check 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 check.
Hello, mic check, mic check. कृपया पंचांनी सामना तुरंत चालू करावे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता पहिला सामना चालू करणार आहेत. हे बघा पोरं सगळे आले आहेत.
आमचे कॅप्टन अमोल
बघू शकता मित्रांनो, रविदाची टीम टॉस जिंकलेली आहे. रवी 11 टॉस विन झालेली आहे. फिल्डिंग घेतली आहे त्यांनी.
ए चला बाहेर सगळ्यांना.
मित्रांनो पहिला सामना चालू झालेला आहे, बघा तुम्ही. 4 ओव्हरची मॅच आहे आणि बॉक्स टाईप आहेत. हा बघा आयला योगेश बेस्ट्रो साऊंड घेऊन आयला बघा. ते शिव्या देऊ नको.
अरे ते हँडल येईल वरती.
हा बघा बेस्ट्रो आलेला आहे. चालता फिरता
चालतच काय मारणार का?
चालता फिरता आईस्क्रीम वाला.
Hello hello hello
आणि रन पण चांगले दे. लक्ष ठेव.
hello. आणि एक रन, एक रन, एक रन, एक रन. सँडी आता शेखर पाटील साठी तयार आहेत. बघूया शेखर पाटील काय करतायत. सँडी यांनी एक हलकासा कट करून एक रन घेतलेला आहे. शेखर पाटील आता पुढे तयार. सँडी पुन्हा जाऊन
बाउंड्री सँडने मारले बाउंड्री.
4 रन. सँडी यांनी पहिल्या सुरुवात केलेली आहे. 4 रन मारलेले आहेत सँडी यांनी. आता पाटील बघूया काय करतायत त्यांच्या.
2 बॉल ना, 3 बॉल किती रन झाले?
3 बॉल, 4 बॉल, 4 4 4 बॉल, 4 बॉल, 4 बॉल 6 रन,
चार बॉल चार. अरे काय करताय?
4 बॉल 6 रन.
4 ball 6 run. पाचवा बॉल टाकलेला आणि सँडीने मारलेला आणि
दोन दोन
2 रन. 5 बॉल,
ते आहेत दिले, दोन दिले त्यांनी.
5 बॉल. सँडी यांनी उत्कृष्ट बॅटिंग करत आहेत. आता शेखर पाटील बघूया काय करत आहेत. शेखर पाटील यांनी फरक टाकला आणि व्हाईट बॉल. शेखर व्हाईट टाकलेला आहे.
खाली वाईटली, खाली वाईटली ना तिथं. तिथं कशाला लिहितोय?
एक मिनिट.
बॉलच्या बॉलिंगच्या ठिकाणी वाईट कर.
ओ हो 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 हो, अरे ओव्हर मुद्दाम, ओव्हर मुद्दाम, मुद्दाम.
डब्ल्यू कर ना, वाईट वाईट कर, डब्ल्यू कर, डब्ल्यू डी कर.
व्हाईट तो किती आलाय?
पुढे ना is equal to score टाक.
9 ना? टोटल स्कोर झालाय 9.
इकडे is equal to 9 लिहून टाक.
शेखर यांनी चांगली आपली गोलंदाजी केलेली आहे.
ते नाही तिथं बसलाय तिकडे, तो त्याला दिसलं पाहिजे.
आता बघूया गेंदबाजीचा जिम्मा उचललेला आहे.
रवी आपले कॅप्टन विरुद्ध कॅप्टन, बघूया काय करतायत. कॅप्टन विरुद्ध कॅप्टन रवी आणि प्रथमेश दोघ्या कॅप्टन यांनी पहिला बॉल दुसऱ्या कॅप्टनसाठी टाकलेला आहे. आणि बघू आता पहिला कॅप्टन करून मामण्यांच्या हातामध्ये काही रन नाही. दुसरा बॉल टाकलेला आहे
Wide.
Wide wide
wide
wide.
Wide. मला वाटतं एक कॅप्टन दुसऱ्या कॅप्टनला घाबरलेला आहे. बघूया काय करतात. आणि उत्कृष्ट फिल्डिंग प्रवीण. एक रन, एक रन, एक रन, एक run.
D D one D run वाढव, रन वाढव,
बंटी आणि उत्कृष्ट फिल्डिंग केली पण एक रन केलेला आहे. बंटी
Leg bye
fielding तुम्ही खूप छान केला पण एक रन फुकटचा गेला, दुसरा बॉल रन नव्हता.
रन वाढव तू, रन वाढव.
आपला डिक्लर
आता विकेट एक्सचेंज झालेला आहे.
लेग बाय बी काय करू नको, रन वाढव फक्त तू.
आता बघूया काय करतात.
ओव्हर थ्रो
आणि ओ हो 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 हो
Boundary boundary
captain होता कॅप्टन रवी यांना प्रथम गुरुनी फोर मारलेला आहे.
4-4.
सुरुवात खूप चांगली झालेली आहे प्रथमेश इलेव्हन यांची.
अरे झेंडा काय लावले फुकट?
प्रथमेश इलेव्हनची सुरुवात खूप छान झालेली आहे आणि रवी वीर हे फक्त अजूनपर्यंत विकेटसाठी झुंजत आहेत. आणि 0 रन.
स्कोर आला ना, किती झाले?
बॅटिंग बॅटिंग आणि ओ हो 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 हो
4 4.
बाउंड्री.
फोर. रवी वीर यांची जरा हालत खराबच दिसते कारण प्रथमेश आणि प्रवीण गुरव.
फिल्डर कोण आहे मग? या दोघात
प्रथम गुरव 5 बॉल 19, 5 बॉल 19, लास्ट बॉल बाकी आहे, लास्ट बॉल बाकी आहे.
मागं प्लेअर नाही मग
प्रथम तुम्ही काय करता? पंचांनी अजून ओव्हर डिक्लेअर केली नाहीये, लक्ष ठेवा पंचाकडे पण. लास्ट बॉल बाकी, बघूया काय करता. आणि ओ हो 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 नाही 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 ओ
गेला. ओव्हर झाली, ओव्हर.
2 ओव्हर 20, 2 ओव्हर 20.
2 over 20 run झाले आहेत मित्रांनो.
प्रथम गुरव यांनी सुरुवात खूप चांगली केलेली आहे. 2 ओव्हर 20 झालेली आहे आणि आता परत ओव्हरीचा जिम्मा उचललेला आहे शेखर पाटील यांनी.
टी शर्ट स्पॉन्सरवाला आलेला आहे,
पहिला
दिसत नाही.
टी शर्ट स्पॉन्सरवाला आला आहे.
पहिल्या ओव्हरला एवढं काय खास करू शकले नाही. आता बघूया दुसऱ्या ओव्हरसाठी काय करतोय.
स्कोर किती? स्कोर
20 झाला, 20, 2 ओव्हर 20 झालेला आहे. आता परत बघूया शेखर पाटील आणि प्रथम गुरव परत काय करताय. पहिला ओ गुड शॉट आणि
डिक्लर डिक्लर डिक्लर.
एक leg bye, leg bye, leg bye.
ए थांब थांब, ए
अंपायर एक दुसरा सांगू नये रे. 21 रन झाला, 1 बॉल 21.
गेला कॅच.
हो गुड फिल्डिंग, गुड फिल्डिंग आणि गुड फिल्डिंग, चांगली फिल्डिंग केलेली आहे. 2 बॉल 21. आणि पहिला विकेट त्याची नाराज होती शेखर पाटील आणि त्यांची पहिला विकेट घेतलेला आहे. ज्याच्यासाठी कॅप्टननी शेखर पाटीलला परत आणला, त्याचा फायदा त्यांनी घेतलेला आहे. शेखर पाटील यांनी पहिला त्यांचा फायदा घेतलेला आहे.
शूज आहेत त्यांचे, त्यामुळे ओके वाटत.
बघूया पाटील आता परत काय करतायत?
त्या शूज ए अमोल नको, अमोल शूज नको तोडू.
पहिलाच विकेट संघासाठी शेखर पाटील यांनी काढलेला आहे.
ए शूजचे ते खाते ते जास्त उकळते ते.
कॅप्टन रवी, तुम्ही काय बोलणार?
3 बॉल 21 हा.
3 बॉल 21.
आता बॅटिंग साठी दीपेश.
आणि आता बॅट्समन आहे दीपेश. बघूया दीपेश शेखर पाटीलसाठी काय करतायत.
वाईट.
White
white plus
double double,
white
दोन दोन.
White plus 1, 2 run वाढवा.
white plus 1, 2 run.
Wicket आहे, विकेट.
हो, आउट आउट आउट. शेखर पाटील यांनी दुसरा विकेट घेतलेला आणि संघासाठी खूप चांगली पहिली त्यांनी असे काही
2 विकेट.
दीपेश 5.
त्यांनी काय बॉलिंग केली नव्हती, पण आता लागोपाठ 2 विकेट घेतलेले आहे.
शेखरच्या इथं विकेट टाक, शेखरच्या इथं विकेट टाक.
शेखर पाटील यांनी 2 विकेट घेतलेले आहेत लगातार.
डब्ल्यू टाक.
आता असं वाटतं त्यांना बॉलाचा ग्रिप्स भेटलेला आहे.
आता नवीन बॅट्समॅन वीर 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 वीर.
पहिला त्यांना काय बॉलाचा बॅटीचा अंदाज नव्हता. शेखर पाटील परत तयार, त्याच्यासाठी संदीप वीर तयार. बघूया संदीप वीरनी पहिला बॉल मागे कॅप्टननी वर पकड, कॅप्टननी बॉल पकडलेला आहे. संदीप वीर परत आहे. शेखर पाटील बॉल टाकलेला आणि हा शेखर पाटील घाबरले वाटतं रवी वीरांना, नाही सॉरी, संदीप वीरांना शेखर पाटील घाबरले.
वाईट.
हो, गुड शॉट. आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पाय डायरेक्ट पडलाय तर
अंपायर डिसाईड करा. तिघांनी पण आपला निर्णय सांगा. तिघांनी पण एक सांगा.
पाय डायरेक्ट आउट आहे, डायरेक्ट आलाय,
सांगा, थांबा, पंच सांगतील, तुम्ही काय बोलू नका, पंच सांगतील. पंच
फ्लॅट गेला, फ्लॅट
पंच आउट. पंचाने आउट दिलेला आहे. शेखर पाटील यांनी 3 विकेट काढलेले आहेत.
3 विकेट.
मला वाटतं ओव्हर झाली काय?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
ओव्हर झाली? ए 5 बॉल, 5 बॉल. ओव्हर झाली? ओव्हर झाली का? Okay okay. Over किती आला?
ओव्हर
23, 24, 24, 3 ओव्हर 24,
स्कोर बरोबर माझा.
चांगला आलाय रन रेट, चांगला आहे.
3 ओव्हर 24, 3 ओव्हर 24. आणि आता लास्ट ओव्हरची जिम्मेदारी, लास्ट ओव्हरची जिम्मेदारी पप्या. पप्या तुमच्यासाठी बेस्ट ऑफ लक.
दुसरा बॉलर नाही
पप्या तुमच्यासाठी बेस्ट ऑफ लक. शेखर पाटील आणि संघासाठी खूप चांगली 3 विकेट काढलेला. आता तुम्ही बघा काय करतात. आणि सँडी हे तयार आहेत.
पप्प्या
पप्पा पण तयार. आणि पहिलाच नो बॉल, पहिला white ball, पहिलाच बॉल वाईट.
Square ball white.
ठीक आहे, चला. ओ एक run, एक रन, एक रन, एक रन, एक रन केला.
One D one D.
वंडी वंडी वंडी.
ओके,
Stump नीट कर सँडी, सँडी स्टंप नीट कर रे.
राकेश पांगेरकर उतरलेत ना?
स्टंप स्टंप.
ओके, राकेश पांगेरकर आता उतरले. 2 विकेट, 3 विकेट गेले.
दोन बॉल, दोन बॉल, दोन बॉल.
नाही नाही हो.
तीन बॉल.
नाही नाही.
दोन आहे, दोन आहे, तीन बॉल.
दोन दोन.
दोन रन, दोन रन. स्कोर झाले 26. स्कोर 4 ball 26, 4 ball 26, 4 ball 26.
29 run.
Sorry, 29.
29, 29, 29. हा आमदारान 29 झालाय.
हे बघून बोल तिथून.
29, 29.
29, 29 बरोबर आहे.
अनाऊन्स नाही केला बरोबर.
बोल.
29.
अरे अनाऊन्स चुकीचा केला.
29 आहे.
Sorry sorry.
दोन.
दोन ना.
10 2. हे लास्ट बॉल आहे.
8 बॉल, 29 रन.
29 run. Last ball, 1 to go. 29 झाले ना?
31 झाले, 31, 31.
हे तू अनाऊन्स बरोबर नाही करत.
Sorry sorry.
प्रत्येक बॉल सांगू नको.
Boundary, boundary.
Over झाले.
35, 35, 36.
35 to win आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हे बाहेर आहे, बाहेर आहे, जा बाहेर आहे. बाहेरच्या बाहेर आहे.
हॅलो.
नाही नाही नाही, धावून काढायचं आहे. वर वर लागला तर
नाही नाही नाही.
लाईनच्या वर गेला तर रे, तर झाला तरी धावून काढायचं आहे. रेषेच्या वर, खाली लाईनच्या वर गेला तर.
आरामात, पण काय एवढं काही नाही.
तर झाला तर धावूनच काढायचं आहे.
बंटी यांनी मिस केलेला आहे.
एक पूर्ण खाली तरी टेन्शन नाही.
बंटी यांना काही समजले नाही पांगेकरांचे बॉल. Bowling, bowling, bowling.
ते बामणे नव्हतं.
पांगेकर यांनी मगाशी काय मजा करत होते का बॉल पडणार ना म्हणून?
एवढं प्रॅक्टिस करतो इथं, बॅटिंग करणार, बॅटिंग करणार.
बंटी, तुम्हाला माहिती आहे पाठी कोण नाही, मग तुम्ही पहिला कशासाठी उतरला? तुम्ही लास्टला पण थांबू शकला असता बंटी. चला, पांगेकरांनी पहिला विकेट घेतलेला आहे बंटीच्या रूपात. बामणे तयार, राकेश पांगेकरसाठी. बघूया बामणे यांनी काय केलं.
शॉट, शॉट, मस्त.
वंडी वंडी.
एक रन, एक रन,
वंडी वंडी.
बामणे यांनी सुरुवात केली आपल्या टीमसाठी. पहिला रन बामणे यांनी काढलेला आहे. पहिली सुरुवात बामणे यांनी आपल्या टीमसाठी करून दिलेली आहे.
आरामात.
आणि राकेश पांगेकर पण आपल्या टीमसाठी.
किती मॅच जिंकायच्या तीन मधल्या?
जिंकले की गेलं सेमी फायनल.
राकेश पांगेकर तयार, बामणे एक बामणे. बघूया आता काय करत आहे त्यांच्या अगली बॉलसाठी. राकेश पांगेकर यांनी सुरुवात केली आणि बघूया आता.
अरे अरे अरे,
दोन दोन रन, दोन.
Very excited Pangarkar.
दोन दोन रन आहे.
पांगीरकर आणि बरोबर बॉलिंग.
राकेश पांगारकर.
दोन रन घ्या काय, एक वंडी आणि एक हे. कट लागले नाही बाहेरचा, दोन येणार ना रन. मग आहे एक.
सँडी काय करतोय रे? खेकड्या पकडतो का रे?
ते दोन आणि एक रन. ह्याच्या आधी एक रन. हा, एक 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 वरती एक.
ए राहुल, स्पॉन्सर काय?
एक.
आता राहुल यांनी स्पॉन्सर केले वडापाव. काय जाय बघूया नाश्त्याला पण. मेंदूवडा पण मागवलेला आहे.
बघूया दीपेश आपल्या संघासाठी काय करतात.
दोन.
दोन दोन.
दोन.
रोशन मोरे.
चालू आहे ना? किती रन झाले?
आरामात होत.
5 झाले ना, नो बॉल ना.
हा. हा.
मस्त उडला ना मारायला रे.
एक रन वंडीचा एक, ह्याचा आपला नोचा एक रन घे.
नो बॉल, नो बॉल आहे.
ओके.
ते तिकडून सांगितल्यानंतर स्कोर लिहा.
बॉल आहे, बॉल.
एक रन घे रे.
एक रन, एक रन, एक
बाय.
बाईचा एक.
बाईचा एक.
हे बॉल, सॉरी सॉरी.
जामच लांब गेला.
एक बॉल.
नाही, ही लाईन पाठची लाईन आहे. नाही, पाठची लाईन आहे. नाही, पाठची लाईन आहे. ही लाईन, ही लाईन.
विकेटिंग चेंज. प्रथम गुरव ह्या विकेटिंग सँडी यांना बोलले बोलले.
डायरेक्ट नाही मग मग टप्पा इथं पडला ना.
रोशन. तयार.
वाईट आहे, वाईट आहे.
पंचांचा निर्णय आतून राहील. पंचांनी वाईट दिला तर वाईट.
पंचांबरोबर झगडे करू नका.
पंचांसोबत वाद करू नका. वाईट.
हे किती किती?
दोन दोन दोन.
दोन रन.
तो अमोलकडे लक्ष द्या मयूर. अमोल बोलला की मस्त मस्त मस्त.
दोन रन.
सारखं सारखं सांगत नको. अरे झाला असता.
आला असता रन. हा, आला असता एक रन.
ओव्हर झाले की स्कोर सांगतो, मध्ये सारखं सांगत नको. हा.
हा.
वाईट.
दीपेश हे आपल्या टीमसाठी फक्त वाईट टाकत आहेत.
WD करणार आता.
दोन दोन.
दोन, दोन.
दोन रन.
बॅटिंग बॅटिंग.
रोशन पवार आणि रोशन कांबळे यांनी चांगला बॉल मारलेला आहे. दोन रन.
आरामात येते.
दोन रन, दोन रन.
रोशन, काही नको.
दीपेश आता परत तयार. रोशन, बघूया आता काय करताय रोशन. नो बॉल.
बामणे नाही नाही, तू जा, जा. दोन.
ए, पंच.
काय बामणे बघतोय तू?
हो, पंचांनी आउट दिलेला आहे.
हवेत बॅट आहे, हवेत बॅट.
ए, पंचांकडे बंटी.
दोन किती घ्यायची?
विकेट गेला, विकेट गेला.
एक नोचा आहे येड्या.
एक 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 रन, एक रन, एक
नोचा एक रन येईल ना.
एक रन.
बॉल घे, बॉल घे, बॉल घे, काउंट आहे बॉल.
अरे बॉल काउंट होतो, बॉल काउंट आहे. रन मग रन कसला
बॉल काउंट आहे तो आहे ना.
बॉल किती झाले? बॉल
रन नाही,
रन आहे ना, रन कसा नाही
किती झाले?
रन असतो.
मग? रन पण हो, बॉल काउंट पण, रन पण बॉल काउंट पण.
4 बॉल,
रन आउट केलाय ना म्हणून काउंट.
5 बॉल, 5 बॉल,
तर रन भेटणारच ना.
5 ball, 5 ball, 5 ball, 5 ball. Okay, over score गेला 14, 2 ओव्हर 14, 2 ओव्हर 14. नाही,
आरामात होत आहे, पण खेळला पाहिजे व्यवस्थित.
ह्या ओव्हरलाच आला स्कोर, मगाच्या ओव्हरला काय नव्हता.
हे लोकांनी विकेट टाकलेत जास्त. हा
यांनी 3 रन दिले मगाशी फक्त.
एकच बॉल आहे पण तो
तो मगाशी बोलला ना कुत्रा चावला, मला मस्करी वाटली.
तुला तुला जायचं नव्हता पहिला.
आई जवली. 14 14
14 14, 2 ओव्हर 14, 2 ओव्हर 14. राकेश पांगेरकर परत तयार. बघूया आता रोशन काय करत आहेत. <laughs> राकेश पांगेरकर तयार, रोशन पण तयार. बघूया. No
हा नाही,
no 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 no
ball.
no नाही.
हे बाळाचं कोणी आपण काय बोलतच नाही बाबा.
बॉल आहे ना, पुढं पडला बॉल.
हा, ओ नो कॅप्टन, ओ नो.
नाही नाही, बॉल आहे.
2 बॉल.
2 बॉल.
दादा आता तो सुट्टी झाला का?
दोन्ही दोन्ही भारी पडतात ना. पहिली पण 3 रन आले आता हे ह्याच्यात 2 ओव्हरी भारी पडतात.
नो बॉल, 2.
पुढं बॉल आहे. नो दो.
रोशन यांनी चांगलं शॉट मारून एक रन मारलेला आहे. आणि संजय यांनी उत्कृष्ट फिल्डिंग. शेखर पाटील बघूया आता पांगेरकरांसाठी काय करतायत.
नो
आणि 2.
पांगेरकरांसाठी ना, संघासाठी काय करतात बोल.
शेखर पाटील मारलेला आहे.
शेखर पाटील पांगेर संघासाठी काय करतात?
2.
2 2 नो बॉल आहे. बॉल नको पकडू.
सँडी आणि सॉरी रोशन आणि शेखर यांची चांगली पार्टनरशिप बनत आहे.
2 बॉल.
बघूया राकेश भांगेरकर काय करतात आपल्या टीमसाठी. पहिल्या नो बॉल आणि विकेट टाकला.
टचचा काउंट, टचचा काउंट आहे.
काय माहिती रन आउट आहे ना.
एक रन. ओ पंचाशी पहिला बॉलिंग टाकताना पहिला डिस्कस करून घ्या, नंतर लाईन.
ए बॉल काउंट आहे की काय रे?
बॉल काउंट आहे काय? अमोल बॉल काउंट आहे.
हा ठीक आहे.
3 बॉल. 19 19.
हा, बघूया आता राजपकर राकेशला काय करतात.
36 करायचे.
एक रन, एक रन, एक रन. राजपकरांनी सुरू आपला खाता खोललेला आहे. शेखर पाटील आता बघूया काय करत आहेत. शेखर पाटील, राकेश पांगीकर तयार आणि हो बीट केलेला आहे. शेखर पाटील यांनी राकेश यांचा बॉल बीट केलेला आहे.
1 to go.
5 ball, आता लास्ट बॉल बाकी आहे. बघू शेखर पाटील काय करत आहेत.
हा मिरर गाडीचा हे कर. येतो येतो, इथं पण येतोय काय?
हो, शेखर पाटील यांना थोडे काहीतरी अडचण आलेली आहे.
इथं येतोय.
आता बघा
बस बस, हा झाला, बस बस.
राकेश पांगीकर तयार, शेखर पाटील तयार. बघूया आणि मला वाटतं राकेश यांचे किती विकेट घेतले? राकेश विकेट किती घेतले? एकच बॉल.
एक 16 पाहिजे. 20 रन झाले. 20 20.
20, 3 ओव्हर 20, 3 ओव्हर 20.
1 ओव्हर 6 बॉल 16.
मला वाटलं यांची टफ आहे काय
राकेश यांनी
हा पाहिजे. हा
रे, मला वाटलं यांची टफ आहे टीम, मला वाटलं, पण काय झालं पॉम्बटले
यांच्या
नाही नाही टाकणार, नाही टाकणार, मारा मारा मारा.
बॉलिंग मध्ये पांघराचीच 2-3 चौकी भारी पडले आणि ही पण वरला कुठे रन आले पांघरकांच्या, दोन्ही वरला रन नाही.
हे. ए दादा, त्या पांघरकर तुमच्याकडे घ्यायचा नाही इकत.
तुझी फिल्डिंग मिस झाली खूप. चार मॅच झाल्यावर.
तो 4 मॅच झाल्यावर तसंच थंड होईल तो.
नाही, आपली मॅच झाली, आपली मॅच झाली.
हा
हा, मग नंतर मग भूक ते लागेल, नंतर मग मजा नाही ना. मग आपली मॅच आलंच येईल.
काय आलं? काय
आपली मॅच झाली ना त्यामुळे आता मला येईल मग.
ए बॉल सँडी 1 ओव्हर 16. टोटल स्कोर किती झाला? 20 झाला. टोटल स्कोर 20, 3 ओव्हर 20. सँडी तयार, राजपकर तयार. राजप सँडीने पहिला बॉल मारला आणि उत्कृष्ट फिल्डिंग, उत्कृष्ट सँडी आणि उत्कृष्ट फिल्डिंग केलेलं आहे. बघूया आता उत्कृष्ट फिल्डिंग सँडी आणि ओ गुड फिल्डिंग, गुड फिल्डिंग. राजपकर सँडी यांनी खूप अशी प्रयत्न केलेला, पण त्यांच्या पायाला बॉल लागून बाहेर गेलेला 2 रनासाठी. राजपकर आपल्या टीमसाठी खूप झुंजत आहेत, तसेच सँडी आपल्या टीमसाठी प्रयत्न करत आहे आणि
बाउंड्री, जबरदस्त जबरदस्त बॅटिंग.
राजपकर यांनी शानदार असा फोर मारलेला आहे. आता चांगली बघूया आपले काय करतायत काहीतरी. आता 3 बॉल 10,
3 बॉल
3 बॉल 10, 3 बॉल.
10 पाहिजे, 10 3ला 10.
10 10 10.
बघू आता सँडी काय करताय. सँडी आणि
डॉट बॉल आला की फसली मॅच. आता फसली.
ओ सही बॉलिंग सँडी आणि आपल्या टीमसाठी. बघूया आता 2 बॉल 10, 2 बॉल 10. बघूया आता राजपकर आणि सँडी. हो, राजपकर आणि सिक्स मारलेला आणि आता हर्षद फक्त 4 रन पाहिजे टीम साठी.
4 रन पाहिजे.
राजपकर, हे आपली ओपन मॅच नाहीये.
हे बरोबर कर रे, 4 रन पाहिजे, नीट कमेंट कर ना.
माहिती आहे ना त्याला, माहिती आहे रे.
अरे तसं नसतं.
थांबा, पंच जरा बघा.
1 बॉल 10.
आणि विन प्रथमेश 11.
वीर 11 विन ना?
हा.
आणि हारले कोण?
हारले.
जीवदानी 11 वीर.
जिंकले.